नमस्कार, आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? Ujjwala lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे.
सकाळच्या नाश्त्यासाठी मी बनवलेले आहे पोहे.
चला तर आज सकाळच्या जेवणामध्ये काळी वाटाण्याची भाजी, भात, त्यासोबत लिंबू, कांदा, चपाती आणि तळलेला पापड. तर असा मेनू माझा. आता सकाळचे वाजलेले आहे 10, तर माझं जेवण बनवून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. पण जास्तीत जास्त कडधान्य हे आपल्या शरीरात गेले पाहिजे. भाज्यांचा जसा आपण शरीरात समावेश करतो तसा कडधान्याचाही समावेश जास्तीत जास्त घरीची घरी महिलांनी भिजून केला पाहिजे. दररोजच्या जेवणात शक्यतो जास्तीत जास्त लिंबू खात चला, कारण लिंबानी चेहऱ्यावर छान अशी चमक पण येते. लिंबामुळे स्किनवरचे बरेचसे प्रॉब्लेमही दूर होतात आणि कच्चा कांदा हा शरीरासाठी आपल्या खूप महत्त्वाचा आहे. जेवणामध्ये नेहमी कांदा आणि लिंबू, काकडी, बीट, गाजर असे पदार्थांचा समावेश जेवणामध्ये झालाच पाहिजे आणि त्यासोबत कडधान्य. असा हा माझा हलकंफुलकं जेवणाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना आत्मा मालिक.